नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी बघा बुद्धिमत्तामधील अतिशय महत्त्वाचा घटक आहे कूट प्रश्न आणि त्या कूट प्रश्नातील रांगेतील स्थान या या प्रकारावर तुम्हाला परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न हमखास येतात. म्हणजे आपल्याला दोन चार मार्क तर हा प्रश्न मिळवून देतो. काय एवढं कठीण नाही बघा. या प्रश्न प्रकारात काय असतंय, रांगा दिलेल्या असतात, आडव्या उभ्या अशा रांगा बघायच्या. वस्तू म्हणजे वस्तूच्या अंतर वगैरे असतं, झाडातलं अंतर असेल, झाडं लाव संख्या असेल, माणसं, रेषा, या सगळ्या यांच्यामधील असलेले अंतर विद्यार्थी अनुमान करून, म्हणजे तुम्ही तर्क लावायचा ना, तुम्हाला डोकं चालवायचंय तुमचं, तर्क करून विचारशक्तीने प्रश्न सोडून योग्य उत्तर शोधायचे असते. म्हणजे तुम्हाला उत्तर हे योग्य प्रकारे ते काढायचं आहे. तर याच्यावर काही सूत्र आहेत बघा, ही सूत्र लक्षात ठेवा, महत्वाचे आहेत, तुमच्या वहीत पण लिहून घ्या. बघा, मधला क्रमांक गुणुले दोन वजा एक बरोबर एकूण संख्या. पण तुम्हाला देतात बघा, एकूण संख्या काढतात, काढायला सांगतात. मधला नंबर तुम्हाला अकरा मुलं आहेत त्यातला मधला नंबर देणार आणि एकूण विद्यार्थी संख्या किती, तर हे सूत्र त्याच्यासाठी वापरायचं. त्यानंतर दोन नंबरला बघा, एकूण अंतर भागिले शेजारील दोन पदामधील अंतर अधिक एक बरोबर एकूण संख्या. आता तुम्हाला एकूण विद्यार्थी संख्या काढायची रांगेतली किंवा एकूण मुलं काढायची, वस्तू, झाडं काय असेल ते एकूण काढायचं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एकूण अंतर, एकूण अंतर किती आहे दोघांमधलं भागिले दोन, दोघातलं अंतर, दोन पदामधील अंतर, म्हणजे ओळीला दहा जण उभे केले तर दोघातलं अंतर, पहिल्या आणि दुसऱ्यातलं अंतर किती आहे. आणि त्याच्यामध्ये अधिक एक का करायचंय, तर अं अधिक एक का करायचं, कारण एकूण संख्या काढताना तुम्हाला इकडलं पण पद आणि इकडलं पण दोन्ही पद तुम्हाला काय करायचे बघायचे, त्यामुळे तुम्हाला तिथं अधिक एक करावं लागेल. त्यानंतर पुढे आहे एकूण संख्या वजा एक. आता अंतर काढायचंय तुम्हाला, इथं काय काढलं, एकूण संख्या काढलं, आता अंतर काढायचं. अंतर बघा, एकूण संख्या काढताना आपण अधिक एक झाड घेतलं होतं बरोबर, पण तुम्हाला अंतर काढताना वजा एक, कारण झाड या कडेला पण असतं त्या कडेला पण असतं, दोन्ही बाजूला झाडं असतात लावलेली, म्हणून वजा एक अगोदरच करून ठेवायचं. गुणुले दोन पदामधील अंतर, पहिल्या आणि दुसऱ्या पदामधलं अंतर, त्याला गुणुले केलं की तुमचं एकूण अंतर येणार. आता त्याच्यावरच रांगेतील स्थानमध्ये तुम्हाला काप, घाव, गाठी हे पण विचारतात. म्हणजे तुम्हाला काय करतात, आता कापांची संख्या विचारते, म्हणजे एक काठी दिली लांब आणि ती तोडायची, तुम्हाला घाव घालायचा त्याचा, तर ते किती घाव घातल्यावर किती तुकडे होणार ह्याच्यावरचे आधारित हे प्रश्न असतात. तुकड्यांची संख्या वजा एक. आता घाव काढायचे तुम्हाला, कितीदा घाव घातलाय तुम्हाला, तर ते तुकड्यांची संख्या किती झाली त्यातून एक वजा करायचा. म्हणजे तुम्हाला जर आठ तुकडे पाहिजे असेल तर तुम्हाला सात घाव घालावे लागतील, म्हणजे सात ठिकाणी कापावं लागेल. आणि आता जर तुम्हाला तुकड्यांची संख्या काढायची, काय करायची, तुकड्यांची संख्या काढायची, म्हणजे तुम्हाला तुकडे आता आठ तुकडे काढायचे बरोबर, सात ठिकाणी घाव घातल्यावर तुमचे आठ तुकडे होणार, पण कापांची संख्या अधिक एक करायचं. आता तुकड्यांची संख्या काढताना तुम्हाला सात ठिकाणी कापलं असेल तर तुम्हाला आठ तुकडे मिळणार. त्याचे किती तुकडे मिळणार? आठ. म्हणजे तुकड्यांची संख्या एक न वाढते, म्हणून इथं अधिक एक केलेला आहे. तर हे रांगेतील स्थान खूप महत्वाचा भाग आहे. ही सर्व माहिती तुमच्या वहीमध्ये चांगल्या प्रकारे काय करा, लिहून घ्या आणि ह्याच्यावरच आधारित तुम्हाला काय होणार आहे, प्रश्न विचारले जाणार आहेत. फक्त तुम्ही काय करायचंय, तुमचा अनुमान तर्क लावायचा आहे, विचारशक्ती तुम्हाला तिथं विचारशक्तीने तुमचे प्रश्न तिथे तुम्हाला सोडवायचे आहेत. सगळ्यांनी वहीत लिहून घ्या आणि याच्यावर आधारित काही गणित प्रश्न आपण पुढच्या भागात घेऊया. ओके.